नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव बार्शी या ठिकाणी सहा हजार नऊशे तर जळगाव या ठिकाणी सुद्धा सहा हजार नऊशे रुपये प्रति मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे Amravati market, Nagpur market, Akola market, Karanja market, Washim market या ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. तूर मार्केट रेट आजचा काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये तुरीला जी काही आवक आहे ही मोठ्या प्रमाणात घटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर या तीन प्रमुख तुरी आहे. पांढरी आणि लाल तूर जी आहे हिला सहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. काळी तूर जी आहे सध्या महाग आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील तुरीचा लेटेस्ट काय मार्केट रेट आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. अकोला एक हजार अठ्ठेचाळीस क्विंटल एवढी आवक आली आहे. पाच हजार नऊशे ते सहा हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, एकोणसाठ ते सदुसष्ट पॉईंट नऊ रुपये प्रति किलो बाजारभाव अकोलामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर अकोलामध्ये एकोणसाठ ते सदुसष्ट पॉईंट नऊ. कारंजा चौदाशे पंचवीस क्विंटल आवक आहे, सहा हजार तीनशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर कारंजामध्ये त्रेसष्ट ते अडुसष्ट रुपये आपल्याला दिसत आहे. लातूर चौदाशे छप्पन्न क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर लातूरमध्ये त्रेसष्ट ते पंच सिक्स्टी फाईव्ह पॉईंट फाईव्ह रुपये आहे. नागपूर एक हजार एकवीस, सहा हजार तीनशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये त्रेसष्ट ते अडुसष्ट पॉईंट पाच रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील आजचा आहे. एकशे बावन्न क्विंटल आवक आले, सहा हजार सातशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बार्शी शहरामध्ये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे ठिकाण अमरावती बाजारभाव जो आहे सहा हजार चारशे ते सहा हजार सातशे रुपये, तेहतीसशे अठरा क्विंटल आवक आलेली आपल्याला दिसत आहे. यानंतर बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट आजचा तूर मार्केट रेट. अहिल्यानगर सहा हजार पाचशे, बार्शी सहा हजार नऊशे, चंद्रपूर सहा हजार, पैठण सहा तीनशे, कारंजा सहा पाचशे, वरुड राजुरा सहा पाचशे, देवणी सहा पाचशे, लातूर सहा पाचशे, अकोला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, अमरावती सहा पाचशे, नागपूर सहा हजार सातशे, वाशिम सहा हजार पाचशे, हिंगोली सहा हजार दोनशे, मूर्तिजापूर सहा पाचशे, जळगाव सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे ठिकाणचे बाजारभाव. दिग्रस सहा सहाशे, नांदगाव सहा दोनशे, औरत शहाजानी सहा पाचशे, दि सिंधी सहा तीनशे, सिंधी सहा हजार चारशे, दुधनी सहा हजार सातशे, घाटंजी सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे आर्णी सहा हजार दोनशे, दुधनी सहा हजार सातशे, बीड सहा हजार, शेवगाव सहा हजार दोनशे, औरत शहाजानी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपण कुठून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून सांगा व नवनवीन कांदा असेल, सोयाबीन असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.